नमस्कार माझ्या ऑनलाईन मित्रांनो, भटकंती अमुक दिशा भाग 81मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. तर आज मी चुनाभट्टी आणि कुर्ला यांचं मध्यभाग म्हणजे केंद्रस्थान असं सायन ट्रॉम्बे रोडवर प्रियदर्शिनी इथे आलेलं आहे. इथे येण्याचं प्रमुख कारण म्हणजे बऱ्याच दिवसापासून एक गोष्ट ऐकली होती की इथे हिंदूहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्मृतिस्थळ आहे आणि या स्मृतिस्थळात त्यांच्या महत्त्वाच्या कार्याचा, त्यांचा जीवनप्रवासाचा एक महत्त्वाचा टप्प्याविषयी अशी कलाकृती इथे सादर करण्यात आलेली आहे. त्यासाठीच इथे आले. हा समोर दिसतोय तो आपला महाराष्ट्राची परंपरा संस्कृतीचं दर्शन घडवणारा सुंदर असा देखावा आणि त्याच्याच मागे आहे हे स्मृतिस्थळ. तर आपण पाहू शकता, आता थोड्याच वेळात आपण तिथे जाणारच आहोत, पण त्या अगोदर पाहूया स्वातंत्र्याचा अमृतोत्सवी महोत्सवाचा हा सुंदर देखावा. आणि ह्याच्याच बाजूला आहे तो मुंबईचा प्रमुख व्यवसाय असलेला मच्छीमारीचा व्यवसाय, त्याचीही सुंदर कलाकृती ते दिसते आपल्याला. तर आता आपण थोड्या वेळाने हा समोर दिसतोय तो हायवे, इथूनच आपण 15 मिनटात चुनाभट्टी स्टेशनला जाऊ शकता आणि सरळ असं गेला तर कुर्ला स्टेशनही 15 मिनटावर आहे. तर आता आपण थोड्याच वेळात ते जाऊया आणि हे पाहिलं तर आपण ती अतिशय सुंदर अशी कलाकृती केली आहे. याला ब्रॉन्झ मेटल किंवा ह्याच्याने तयार केलेलं असं हे सुंदरशी कलाकृती मुंबईच्या मासेमारी व्यवसायाची. आणि इथून जो लेफ्ट साईड, चला तर आठवणीतल्या बाळासाहेबांच्या जीवनाच्या महत्त्वाच्या कार्याची कलाकृती पाहायला सुरुवात करूया. आहात ना सोबत? हो. हो, कुठे आहे? वा.
महाराष्ट्राच्या हे मित्रांनो. हो. हा. पुन्हा नवने नाही. धन्यवाद माझ्या ऑनलाईन मित्रांनो, आपला बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल. आता आपली भेट भटकंती अनोळखी दिशा भाग 82मध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, कारण आपण सुरक्षित तर आपलं कुटुंब सुरक्षित. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला.